इतर वाण आणि शंका कुशंका हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आता ह्याच्यामध्ये नवीन झालेली जो जो वाण आहे 18121 VSIनं ज्या काढलं तर ते एक वाण आहे. तर त्याच्यामध्ये 18121 मध्ये जर तुम्ही बघितलं तर 86032चाच क्रॉस आहे त्याच्यामध्ये, आणि 18121 दिसणारा ऊस हा 86032 सारखाच दिसतो, पण त्याचा डाटा अजून काही जास्त पुढे आलेला नाही, उत्पादनाच्या दृष्टीनं काही त्याचा डाटा पुढे आलेला नाही, तर त्याच्याविषयी जास्त ह्याच्यामध्ये आपल्याला काही सांगता येणार नाही. पण तुलना जर केली म्हणजे मी वैयक्तिक जेवढं बघितलं 18121 आणि 86032 मध्ये, तर ह्या दोन जातीमध्ये मला 86032 ही जात आत्तापर्यंत तरी सरस वाटल्या. ह्या जातीच्या बाबतीत आपण येणाऱ्या काळात नक्कीच तुम्हाला अधिक माहिती देण्याचा प्रयत्न करू. दुसरी गोष्ट आता ह्याच्यामध्ये दिली की इतर वाण आणि शंका कुशंका, हे टायटल देण्यामागचं कारण काय? इतर वाण म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं तर नवीन वाणांच्या बाबत शेतकऱ्यांमध्ये बरीच क्रेज असते. म्हणजे कुठलं जर एखादं नवीन वाण आलं तर ते पहिला कधी मी माझ्या शेतात लावतोय असं शेतकऱ्याला होते, बरोबर. आता 18121च्या बाबतीत झालं, आता ती गुजरातची एक 13073 ही व्हरायटी आली, संकेश्वर संशोधन केंद्रानं 13374 आणि 13436 अशा दोन जाती काढल्या. ह्या नवीन जातीबद्दल शेतकऱ्यांमध्ये भरपूर कुतूहल आहे. बऱ्यापैकी नवीन जाती आणून लावायच्या, बियाणे विकायच्या, असा शेतकऱ्यांच्या हा फंड आहे. पण ही जात लावताना आपण विचार करतो का ती आपल्या भागासाठी पहिला शिफारसीत आहे का, त्या जातीचा रिसर्च ट्रायल डाटा पूर्ण झालाय का, ती जात पूर्वप्रसारित केल्या का, आपल्या भागामध्ये तिचा परफॉर्मन्स कसा आहे, ह्या गोष्टी कुठल्याही बघितल्या जात नाहीत. आता गुजरातमधली ती 13073 इथं आणली, 238 देखील 238 ही जात ज्या वेळेला आली त्यावेळेला 238 ही जात देखील महाराष्ट्रात काही महाभागाने आणून लावली की जी जात शिफारसीतच नाही 238 महाराष्ट्रासाठी, ती फक्त उत्तर भारतासाठी जात शिफारस करण्यात आली, तर ती जात शेतकऱ्यांनी आणून लावली. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. कुठलीही जात निवडताना पहिला तिची शिफारस आहे, तिचा बॅक डाटा काय आहे, तिचं बियाणं ओरिजिनल उपलब्ध आहे का, ह्या सगळ्या गोष्टींची शहानिशा करा आणि मगच आपण ऊसाची जातीची निवड आपल्या शेतामध्ये केली पाहिजे. अशा वेगवेगळ्या कुठल्याही जाती ज्या शिफारसीत नाही, ज्याचा डाटा नाही, अशा जाती आणू नका. बऱ्यापैकी काही प्रमाणात कीड रोगांचा प्रादुर्भाव देखील मग आपल्या भागामध्ये वाढण्याची ह्याच्यामध्ये शक्यता असते. महाराष्ट्रामध्ये चालणाऱ्या ह्या महत्त्वाच्या ज्या मी ज्या जाती सांगितल्या तर त्या जातींची सोडून शक्यतो बाकीची लागवड आपण करणं टाळलं पाहिजे. दुसरी गोष्ट, तिसरी आणि एक गोष्ट ह्याच्यामध्ये मी जसं सांगितलं 86032 मध्ये बरेच शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत की त्याच्यामध्ये कुठल्या दुसऱ्या व्हरायटी आहेत का, कृष्णा गोल्डन सुपर अशा कुठल्याही व्हरायटी, कुठल्याही वेगळ्या वेगळ्या जाती 86032 मध्ये नाही. को 86032 नीरा ही एकच जात आहे. को म्हणजे कोइंबतूर, नीरा म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं दिलेलं नाव, हे टोटल नाव एकच आहे, को 86032 नीरा. म्हणजे बऱ्याच वेळेला शेतकरी विचारतात कोइंबतूर आहे का नीरा आहे, तर दोन्ही एकच आहे. ही गोष्ट फक्त ह्याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाची लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बियाण्याच्या हव्यासापोटी बऱ्याच बियाणे विकणाऱ्यांनी वेगवेगळ्या जाती आणून महाराष्ट्रात पसरवल्या, पण त्याचा फायदा काय झाला नाही. बियाणं विक्री करणाऱ्यांनी अव्वाच्या सव्वा भावानं पण बियाणं महाराष्ट्रामध्ये विकले की ज्याची काही गरज नाही. सध्या 10-10 हजार रुपये गुंठ्यानं बियाणं विकलं गेलं, पण शेतकऱ्याला त्याचा किती फायदा झाला तर काही नाही. तर शेतकऱ्यांनी ह्या सगळ्या गोष्टी मी आत्ता ज्या सांगितल्या त्या जर विशेष करून जर सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर जात निवडताना, वाण निवडताना तुम्हाला फायदा होईल. 12 महिन्यासाठी ऊस लावताय तर 10,001, 265 अशा जातींची निवड करा. ह्या जाती खूप चांगल्या आहेत. जर अडसाली हंगामासाठी जर निवडत असाल तर 86032 या जातीला तोड नाही, एवढंच सांगेन. धन्यवाद.